से करेंगे सबका स्वागत।
तर हॅलो गाईज, नमस्कार, कसे आहात तुम्ही? तर परत एकदा घेऊन आले मी तुमच्यासाठी काहीतरी नवीन. तर आता मी पुढे जाते, तर आता मी जाते काहीतरी खरेदी करायला. तुम्हाला पण दाखवते मी कशासाठी खरेदी करायची, काय खरेदी करायची आणि काय काय घेणार आहे. मी टोटल तुम्हाला दाखवते, त्याच्या प्राइजेस वगैरे कसं, त्याच्यात काही मला कमी जास्त करता येते का हे पण बघते मी. म्हणजे कदाचित काही माझं बघून शिकल्या तर पुढं म्हणजे शिकू शकतात काही मुली माझं बघून, जसं की कुठं कमी करायचा भाव, कुठं जास्त करायचा, असं म्हणजे जास्त म्हणून नाही पण कमी. दाखवते मी तुम्हाला. चला तिकडे पार्किंगला लावली, तिकडे बघू शकता त्या साईडला लावली गाडी पार्किंगला, आणि आम्हाला तिकडे जायचंय त्या साईडला. तर आता थोडस, कारण बाहेर आलं आणि खाल्ल्याशिवाय काहीतरी मजाच नाही कुठल्याच गोष्टीमध्ये. तर काहीतरी खावा म्हणलं म्हणून आम्ही ना आता तिकडे जातोय, तर तुम्हाला दाखव काय खावात आम्ही, असं चाललं होतं थोडस. तर इकडे भेटतात मोमोज, इकडे कॉफी, इकडे डोसा वगैरे उत्तप्पा, आणि त्या साईडला आईस्क्रीम वगैरे असं सगळं भेटतं इथं जवळच. तर आता तर काय काय खावा अशी इच्छा झाली. तर मी आता पाठीमागे आली होती त्यावेळेस इथे मसाला डोसा खाल्ला होता यांचा मी. तर आता आहे ना मला असं काही थंड खावं वाटते, कारण पाठी सर्दी खोकला झाला होता, त्यामुळं काय झालं होतं का थंड खायचं नव्हतं. तर मग आता आहे ना मी आता थंड खाणार आहे, आज मी आराम करणार आहे, मस्त थंड खाणार आहे. बघा तुम्ही आता मी कसं म्हणजे काय खाते हे बघा. तर आम्ही आहे ना आता काय केलंय मी फालुदा घेतलाय मी, कारण पाठीमागं यांचा मी मसाला डोसा खाल्ला होता. मला इच्छा झाली होती हे खायचा फालुदा, पण जास्त तब्येत बिघडन त्यामुळं मग मी काय केलं, टाळलं तिथं. तर मग कधीतरी मला नेक्स्ट टाइम मुद्दाम स्पेशल एका दिवस येईल. आणि आज काय असं कारण वगैरे ठरवून नाही आले मी, म्हणजे आज काय असं कारण वगैरे ठरवून नाही आले मी की बाबा काहीतरी खायचे वगैरे काहीतरी असं. ऑन the स्पॉटला मी निघाले आणि आज सुरू केले मी. तर दाखवते तुम्हाला हे बघा. तू काय खाणार आहेस रे? थंड पेतोय की तुला काही चहा वगैरे घ्यायचा आहे? म्हणजे गिरडू पण असू शकते, असं काही नाही. तू काय खाणार? काय पाणीपुरी? अच्छा अच्छा, ये कोण कोण खायचं तुला? ठीक आहे, कोण? तर मी खाणार आहे. म्हणजे आपण लहान होतो त्यावेळेस पण खाल्लेला आपण ते कोण, असं काही नाही, पण त्याच्यात बी मजा आहे एक प्रकारची. पण हे आता तरी काही नवीन नवीन आले, काही काही नवीन असं बघायला. म्हणजे पहिलं तर काय लहानपणी थोडंच हे होतं. आता मी खाणार आहे फालुदा. तू खातोय का? ठीक आहे, मी खाते.
तर चला तुम्हाला मी खाण झाल्याच्या नंतर दाखवते पुढचं काय आहे, तर पुढचं प्लॅनिंग काय आहे, पुढं काय करणार आहे, काय खरेदी करणार हे दाखवते. जसं तुम्ही बघितलं असेल आपल्या ब्लॉग मध्ये कधीच असं नाही झालं की पाऊस नाही आला. म्हणजे प्रतिष्ठा, परंपरा आणि अनुशासन याप्रमाणे पाऊस आलाय, हे तुम्हाला दाखवते मी. ते बघा रोड तर ओला झालाय सगळा. काय प्रॉब्लेम आहे काय माहिती का, माझा ब्लॉग खराब करण्यासाठी येत असते काय माहिती. थोडंसंच येणार पण सगळं खराब करून जाणार. चला आता थांबलं तर ठीक आहे, पुढचा वेळ घेते मी दाखवते तुम्हाला. चला मला आपलं ग्रोसरी वगैरे हे करायची होती.
नाही घ्या आता.
हम्म
कर ना आता. पडतं
नाही तिथे आज गर्दी बहुतेक मला असं वाटते, कारण आज शनिवार आहे. शनिवारी रविवारी न येता इतर वारी कुठल्या पण आलो तर लवकर आपल्याला होऊन जाते सगळ्या गोष्टी पटपट. पण आज शनिवार आहे म्हटलं उद्या रविवार आहे, त्याच्या अंदाजाने मी आज आले, पण आज पण गर्दी दिसते भरपूर. बघा अगोदर केलं सुरू, डोकं दुखतंय अरे फॅनच्या खाली असल्यामुळे. बाहेर एक थंडीच चालू, थंडी पाऊस पडल्यामुळे थोडस. तर तुम्हाला माहिती मी आता थंड खाल्लंय, नेमकी फॅनच्या खाली उभी होती. आणि इकडे लाईन पण लागली, किती वेळ झाला थांबावं लागेल. इकडे नाही दाखव नाही, त्यात आमचाच नंबर येत असं काय लागेल तर आमचा नंबर आहे, तरी पण काय व्हायला लागले, खूप वेळ झाला थांबले मी, दहा मिनिटं झाले असं थांबलेले. आता सामान बिल करायचं डायरेक्ट उद्याच्या दरवाजा. मी बोलते इकडं दरवाजा तिकडं घे कॅप्चर. तीन चार हजार रुपये दिले तर काय वाद नाही.
चार नाही बाई, सहा काहीतरी बात मान्य मला.
असतील सहा आहेत का?
हा बघ नीट मोजून आधी, चार काहीतरी असतील असतील.
मी बघताय आता आम्ही खरेदी केली. मी तशी शॉर्ट फॉर्म इथूनच आले असते इथून, पण मी तिकडे गेले त्याच्यासोबत, तिकडून आलो आम्ही, कारण ट्रॉली एवढं वजन येत नाही आणि आमची गाडी ना त्या साईडला लावलेली पुढं तिकडं, त्यापेक्षा पण लांब आहे तिकडं, म्हणून नाही ना आता आम्ही ट्रॉली घेऊन अशी तिकडे जातो पुढं. आणि डायरेक्ट गाडीवरती सामान टाकणार का आम्ही, म्हणजे ठेवणार स्कूटीवर आणि डायरेक्ट घरी. म्हणजे जर मध्ये काही स्पॉट असेल जर दाखवायचं असेल तर तुम्हाला दाखवते मी आणखी पुढे. हे बघा आमची गाडी, हे गाडी कुठे अक्षा?
हम्म?
ही ना गाडी आपली?
हा, तिकडे मस्त.
नाही बाबा ती नाही आपली गाडी, दाखव तिकडे.
बाहुबली सारखं घेऊन.
रे बाहुबली, मला नाही एवढं उचलणार बाबा.
मी हे घेतलंय असं कारण माझ्या पण बॅग वगैरे नव्हती काही आणि पाऊस यायला लागला एवढा जगभरात. ट्रॉली देतोय का? पडल पडल खाली पडल खाली. पावसाचा नियमच आहे. ही बघा आमची गाडी, आता आम्ही गाडीवरती टाकणार आणि जाणार डायरेक्ट घरी. मध्ये थांबायला सुद्धा चान्स नाही कुठं. गाडी भिजलेली सीट. सर ते काढा ना याच्यावरच.
ना मॅडम हे नाही ते
हा तिकडं भारी झालंय आणि जवळ जवळ पण पडते बहुतेक.
ते आपली लय जवळ पडले.
काही दिवस आम्ही इथे येणार, इथली शॉपिंग करणार आणि नवीन पण त्या साईडला एक झालेलं आहे आमचं पुढे तिकडच्या म्हणजे आमच्या त्या रोडला. पाऊस पडला, हे बघा रोड कसा चिकचिक झालाय परत.
कर पण ती.
Bye bye. Full traffic jam झाले कारण आहे ना तिकडे गर्दी झाली त्या साईडला, तर इकडे पूर्ण ही लाईन ट्रॅफिक झाली आणि आमची एकदम अशी मोकळी. मला असं वाटते समोर झालेलं तिकडे पण ट्रॅफिक पुढं. तर माझा चेहरा बघू शकता तुम्ही, पावसाने भिजायला केस भिजायला लागले. तर फक्त एवढंच की काय उद्योग होऊन सर्दी खोकला आणखी परत, कारण मला थंड खाल्ली, त्यात पुन्हा हवा घेतली वरी फॅनची. आणि हे बघा आता भिजते पावसामध्ये. माझं येण्याचं कारण असं आहे का त्याच्या पुढे ना एक डब्बा बसत नव्हता त्या साईडला वगैरे, म्हणून मग मा असं समोर ठेवला आमच्या दोघांच्या मध्ये. ते कसं सोपं पडतंय. आणखी मग थोडं सामान घ्यायचं अजून, तर तुम्हाला दाखवते मी काय काय खरेदी करायचं, काय घ्यायचं अजून. बाई आता हे तर झाले मोठं जे होतं ना एकदम ते झाले. आता काही थोडंफार किरकोळ असेल तर ते घेतो आम्ही, तुम्हाला दाखवते. तर मी आहे ना आता सामान वगैरे शिफ्टिंग केले आणि आणि मग मी आता आहे ना आता घरी जाते.
हा रिक्षा गाडी आणून देऊ का इथल्या इथं?
तर बघूयात आता नवीन मध्ये जर काही नवीन घेऊन येतात.